वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेला आंदोलन बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निषेधार्थ आज हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ तामसा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे धनंजय मुंडे वाल्मिक कराड व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले या आंदोलनाला मराठा समाजाचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला आज आम्ही आमच्या मराठा समाजातर्फे सकल मराठा समाज तामसातर्फे आम्ही आज वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे आणि अजित पवार या तिघांचा आम्ही फोटो जाळलेला आहे या ठिकाणी कारण निर्दयी सरकार यांना यांच्याकडे फोटो आज आज व्हायरल झालेले आहेत आज चौऱ्याऐंशी दिवस होऊन गेलेले आहेत तर या चौऱ्याऐंशी दिवसामध्ये खरंच या सरकारकडे फोटो नव्हते का खरंच या सरकारला माहीत नाही का खरंच यांना फाशी लवकरात लवकर व्हावी फाशीच होऊ नये त्यांना अत्यंत आमच्या मराठा समाजाची हळद आहे की त्यांना फाशीपेक्षा ही दुसरी कोणती तरी काया पाण्याची सजा जे म्हणतात त्या नाहीतर चौकामध्ये आणून त्यांना असे म्हणजे ते आपलं तुकडे तुकडे करून हे करावं एवढे निर्दयी सरकार आणि एवढे निर्दयी लोक जर असं जगू शकले तर सामान्य माणसाने करायचं काय अजित पवार यांचा निषेध याच्यासाठी करत आहोत मी कारण यांची लिंक आहे आशु, आशु, करा देने जेम्रे, देने जेम्रे कर, का धनंजय मुळेचा का अजित पवार कारण या तीन माहित का या या अजित पवार गटाच्या माहित होत पण यांचे नाव उद्या समोर आहेत म्हणून यांनी निवड या तीन महिन्या पर्यंत त्यांनी जतन करून ठेवलं होतं कारण आताही पहा तुम्ही ते जर सत्याच्या मार्गाने गेले आणि जरांगे पाटील याच्यात नसते आणि त्यांनी दोन दिवस जाऊन तिथं खानमान बसले नसते ते एफ आर सुद्धा फाटला नसता फाल्ला नव्हता खून होते नऊ तारखेला सहा तारखेला एका आमच्या बोध समाजाच्या मुलाला मारल्यावर सहा तारखेची अट्रॉसिटी बारा तारखेला होते महाराष्ट्रामध्ये आणि अजित पवार एक हजार जागा याच्यामध्ये दोषी आहे कारण धनजय धनंजय मुंडेला आतापर्यंत राजीनामा न द्यायला होणारा फक्त अजित पवार आहे आणि धनंजय मुळे एवढा आरमी आहे की त्याने राजीनामा नैतिकतेच नाव केलं नाही मी बिमार आहो म्हणून मी राजीनामा देत आहोत हे चाललंय का या मंत्र्यांचं जशी संतोष आणण्याची क्रूर हत्या केली मी सर्व बहुजन समाजाच्या वतीने मराठा समाजाच्या वतीने व मराठा समाजाला आम मानणारे आमच्या लहान असो मोठ्या असो त्या सर्व मावळ्यांच्या वतीने विनंती करतो जसे मय तोता संतोष आणण्याच्या तोंडात यांनी मुतले पाणी मागितलं तर आणि मेल्यानंतर सुद्धा तोंडात छातीवर उभं राहून मुठले यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कायदा लावून दिला पण त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो यांना भर चौकात आणून त्यांचा कोर्ट बाहेर रस्त्याला भरून कोणा तरी चौकात ता भरून त्यांचे लिंक त्यांना मरेपर्यंतची फाशीची शिक्षा द्या